नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, खूप दिवसानंतर मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतो आहे. खरं म्हणजे याच्यामध्ये काही मी शिकवत नाही, कुठल्या प्रकारची टीचिंग आजच्या व्हिडिओमध्ये मी करत नाही आहे. पण आजचा जो व्हिडिओ आहे तो एका विशिष्ट गोष्टीसंदर्भात आहे. ती गोष्ट म्हणजे अशी आहे की मी बघितलं आहे एक व्हिडिओ, त्या व्हिडिओमध्ये एक मुख्याध्यापक आहे शाळेचा. असं म्हटलं जाते की ती जिल्हा परिषदची शाळा आहे. मला त्याच्याबद्दल कन्फर्म नाही अजून काही, परंतु जिल्हा परिषदच्या या शाळेमध्ये एक मुख्याध्यापक अक्षरशः दारू पिऊन धिंगाणा घालतोय. जेव्हा तो दारू पिऊन धिंगाणा घालतोय तेव्हा प्रश्न असा आहे की त्याचं स्वतःचं स्वतःवर नियंत्रण नसेल तर तो इतर शिक्षकावर कसं नियंत्रण ठेवू शकतो? आणि त्या शाळेतले जे विद्यार्थी आहे त्यांचं भविष्य काय आहे? अशा शाळेच्या विद्यार्थ्यांचं भविष्य काय असणार आहे की ज्या ठिकाणी मुख्याध्यापक स्वतः दारू पिऊन क्लासमध्ये येतात, अशा ठिकाणी बाकीचे शिक्षक सगळे दारू पिऊन येतील असंही म्हणत नाही, परंतु त्यांच्यावर ॲटलिस्ट नियंत्रण तरी नसणार आहे. तासरिकाला गेले तर जा, नाही गेले तर ऑफिसला बसा, शिकवाल तर शिकवा, नाही शिकवलं तरी तुमच्यावर कोणाचं नियंत्रण नाही. कारण मुख्याध्यापकच नाही ना, मुख्याध्यापकाचं स्वतःवर नियंत्रण नाही तर बाकीच्यावर नियंत्रण असण्याचा प्रश्न उभाच राहत नाही. मग अशा विद्यार्थ्यांना एखादा राष्ट्रपती अवॉर्ड द्यायला पाहिजे का? खरं म्हणजे अशा जे शिक्षक आहे यांना त्या क्षणापासून त्या शाळेत येण्यास मज्जाव घातला पाहिजे, त्याची ड्युटी गेलीच पाहिजे. कारण की अनेक लोक आहेत जे बेरोजगार आहे, त्यांना काम नाही आहे, नोकरी नाही आहे, तर ते त्यांचा प्रपंच चालवत आहेत आणि यांना नोकरी आहे म्हणून ही मस्ती आली आहे. ठीक आहे, खरं म्हणजे शिक्षकांनी तर या व्यसनात गेलंच नाही पाहिजे. शिक्षक व्यसनाधीन असावा, परंतु तो फक्त अभ्यासाचा, ना की त्या दारूचा, तंबाखूचा आणि अजून काय असेल नसेल ते. तुम्हाला व्यसन करायचं आहे तुम्ही करा, त्याच्याबद्दल कोणाचं काही म्हणणं नाही, कारण तुम्ही एक माणूस आहात. त्यामुळे जर तुम्हाला एखादं व्यसन करावं असं वाटत असेल तुम्ही करा, त्याला कोणाचाही प्रतिकार नसणार आहे. तुम्ही तुमच्या पैशाचं व्यसन करताय, तुम्ही जो व्यसन करताय त्यासाठी होणारा खर्च हा तुमच्या पगारातला आहे, तुमच्या कामाच्या मोबदल्यात तुम्हाला पगार भेटतोय. परंतु व्यसन कुठं करायचं हे तुम्ही थोडंसं भान ठेवा. अरे तुम्ही व्यसन करा, पण ॲटलिस्ट तुमची ड्युटी पूर्ण करा. घरामध्ये जा, घरामध्ये प्या, तिकडं पिल्याच्या नंतर तुम्हाला काय प्रोग्राम तुमचा होईल ते होऊ द्या, आमचं त्याच्यावर काही दुमत नाही. पण तुम्ही अशा पद्धतीनं एका शिक्षकानं दारू वगैरे पिऊन क्लासमध्ये जाणं हे कितीपट योग्य आहे?
माझी तर रीतसर मागणी असेल की हा जो शिक्षक आहे, जिथला कुठला असेल, त्याला तात्काळ निलंबन करावं. अरे, आपण एक शिक्षक असताना अशा पद्धतीचं वागणं हे योग्य नाहीच आहे. आपण विद्यार्थ्यांना घडवायचं असतं, आपण विद्यार्थ्यांना व्यसनापासून दूर करायचं असतं, तिथं तुम्ही स्वतः त्यांच्या समोर जाऊन व्यसन करताय. मग ते तुमचा काय आदर्श घेणार? ठीक आहे, तुम्हाला नाही बनायचे आदर्शवादी शिक्षक, बनू नका, कारण सर्वांना काही आदर्श शिक्षकाचा पुरस्कार मिळणार नाही. पण प्रश्न तरीही माझा तोच आहे की त्या विद्यार्थ्यासमोर असं घाणेरडे कृत्य करताना तुम्हाला लाज कशी वाटत नाही? थोडीशी तरी, थोडी तरी लाज तुम्हाला वाटली पाहिजे की आपण एक शिक्षक आहोत. मुळात हे तुम्ही कसं विसरू शकता? अरे, तुम्ही व्यसन करायचं रविवारचा दिवस बघा, तुम्ही घरी करा ना व्यसन, नाही कोण म्हणते तुम्हाला. पण व्यसन करून शाळेमध्ये जाणार, विद्यार्थ्यांच्या समोर अशा पद्धतीचं घाणेरडं व्यसन करणार तुम्ही, वरून त्या विद्यार्थी भेट आहेत आणि तुम्ही त्यांच्यापुढे डान्स करतायत. ठीक आहे, विद्यार्थ्यासमोर डान्स करणं आता एक कॉमन बाब झालेली आहे, कारण गॅदरिंगचा पिरियड असतो, त्या टायमात सर्व शिक्षक विद्यार्थ्यांना डान्स शिकवतात, त्याच्यामुळे त्याच्यात एतराज नाही. पण दारू पिऊन डान्स, तुम्हाला दारू पिऊन डान्स करायचे आता आहेत, लग्न सराई लागलेली आहे, त्याच्यामध्ये नाचा ना तुम्ही. खरं म्हणजे तिथंही तुमचं नाचणं योग्य नाही दारू पिऊन. जर एखाद्या शिक्षकाला व्यसन करायचंच असेल तर त्यांनी घराच्या आतमध्ये व्यसन केलं पाहिजे, जेणेकरून त्यांनी चार लोकांमध्ये जेव्हा व्यसन तो करतो त्यावेळेस बाकीचे जे लोक आहेत त्यांची इतर शिक्षकाकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो बदलला जातो. म्हणजे तुमच्यासारख्या काही नालायक शिक्षकामुळं बाकीचे जे काही शिक्षक आहेत ते सर्व बदनाम होतात. अरे, तुम्ही वर्गामध्ये, मी म्हणतो शाळेच्या आवारात आल्याच्या नंतर शिक्षकांनी साधे तंबाखूसुद्धा खाल्ली नाही पाहिजे, सिगरेटसुद्धा पिलं नाही पाहिजे. आणि ह्या गोष्टी करत असताना सतत त्याने एक भान ठेवलं पाहिजे की आपले विद्यार्थी कुठंही आपल्याला बघू शकतात. व्यसन नाही केलं तर 100% चांगलं, पण जर तुमचं तुमच्या मनावर कंट्रोल नसेल, तुम्हाला व्यसन करणं जरुरी वाटत असेल, तुम्हाला तुमचं व्यसन म्हणजे तुमच्या जगण्याचं टॉनिक वाटत असेल, तर ॲटलिस्ट ते तुमच्या घरामध्ये करा, तुमच्या मुलाच्या सुद्धा बिहाइंडमध्ये करा, नाही त्यांच्या समोर करसाल त्यांनाच म्हणणार तुम्ही क्वार्टर आणून द्या, हे काही योग्य नाही. तुम्ही एक शिक्षक आहात. मी तरी शिक्षक विभागाला विनंती करतो की बाबा हा जो कोणी शिक्षक आहे आणि किंवा याच्यासारखे अजूनही पुढं काही शिक्षक येतील जीवनात, तर असे जे काही शिक्षक जिथं जिथं आढळतील त्यांना तात्काळ निलंबनाची ऑर्डर करायची, वेळ न दवडता. कारण असे शिक्षक नसलेलेच बरे. यांचा काहीही उपयोग समाजाला होणार नाही आहे, यांच्यापासून कुठलाही समाज घडणार नाही आहे, यांच्यापासून कुठलाही सामाजिक विकास होणार नाही आहे. त्याच्यामुळं हे नसले तर अधिक उत्तम.
त्याच्यामुळे जितक्या शक्य लवकर होईल तितक्या लवकरात लवकर यांना तात्काळ निलंबन करायचा प्रयत्न महाराष्ट्र शासनाने करावा, असं मी महाराष्ट्र शासनाला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. माझा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर ज्यांना ज्यांना आवडला असेल, ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा प्रयत्न करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.